मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या वतीने सत्कार. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, कार्याध्यक्षा सौ अंकिता महेंद्र शिंदे तसेच शिवजन्मोत्सव समिती कार्यकारिणीचा नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. यावेळी इंदुबाई नागरे यांनी व सार्थक विक्रम नागरे यांनी शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. तर नगरसेविकापदी पुन्हा इंदुबाई नागरे निवडून आल्याबद्दल समितीच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सार्थक विक्रम नागरे व नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी शिवजन्मोत्सव समितीला शुभेच्छा दिल्या.
शिवजयंतीला आपण पहिल्यापासून सहभागी आहेच आहे, एवढं सांगून मी थांबते.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती नागर कुटुंबियातर्फे नवीन नियुक्त शिवजयंतीचे सर्व टीमला, अध्यक्षाला, उपाध्यक्षाला व सर्व कमिटीला, नवीन कमिटीला नागर कुटुंबीय व सेविका इंदुबाई सुदाम नागरे यांच्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो व त्यांना जयंतीला व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.